नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात bolbindhast आणि आज आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची सरकारी नोकरीची बातमी घेऊन आलो आहोत. बँक ऑफ बडोदाने ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई पदासाठी मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर केली. या भरतीद्वारे 500 जागा भरण्यात येणार असून फक्त महाराष्ट्र राज्यात 29 पदांसाठी संधी आहे. भरतीचा तपशील: पदाचं नाव ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई, एकूण जागा 500, महाराष्ट्रातील जागा 29. शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण, स्थानिक भाषा, वाचन, लेखन व बोलण्याचं ज्ञान आवश्यक. वयोमर्यादा किमान 18 वर्षे ते कमाल 26 वर्षे. वयोमर्यादेत सूट SC STसाठी 5 वर्षे, OBCसाठी 3 वर्षे, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी 10 वर्षे, इतर प्रवर्गानुसार सवलती लागू. पगार आणि सुविधा: वेतन श्रेणी 19,500 ते 37,815 रुपये. तसेच महागाई भत्ता, HRA, वैद्यकीय सुविधा, गृहनिर्माण कर्ज, स्टाफ ओव्हरड्राफ्ट, अपघाती विमा, पेन्शन योजना आणि इतर बँकेच्या लाभ योजना लागू राहतील. अर्ज फी व माहिती शुल्क: सामान्य, EWS व OBC उमेदवारांसाठी 600 रुपये, SC, ST, person with benchmark disability आणि महिला उमेदवारांसाठी 100 रुपये. ऑनलाईन पेमेंटचे सर्व बँक व्यवहार शुल्क उमेदवारानेच भरायचे आहेत. पूर्व परीक्षा प्रशिक्षण: SC, ST, OBC, PWD उमेदवारांसाठी बँकेतर्फे मोफत ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जाईल. हे प्रशिक्षण घेण्यासाठी उमेदवाराने अर्ज करताना ते स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. नंतर कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. प्रशिक्षणाची तारीख, वेळ व लिंक उमेदवाराच्या ईमेलवर पाठवली जाईल. केवळ प्रशिक्षण घेतल्यामुळे नोकरीची हमी दिली जाणार नाही. पोस्टिंगचे ठिकाण: उमेदवाराची नियुक्ती त्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील शाखांमध्ये केली जाईल, जिथे उमेदवाराने अर्ज केला आहे. पोस्टिंग बँकेच्या गरजेनुसार कोणत्याही शाखेत केली जाऊ शकते. प्रोबेशन कालावधी: निवड झालेल्या उमेदवाराला 6 महिन्यांचा प्रोबेशन कालावधी राहील. त्यानंतर त्याचे काम समाधानकारक असल्यास कायम नियुक्ती दिली जाईल. ऑनलाईन परीक्षा आणि नंतर स्थानिक भाषेतील प्रावीण्य चाचणी घेतली जाईल. पात्र अर्जांची संख्या जास्त असल्यास MCQ, वर्णनात्मक चाचणी, मनोवैज्ञानिक चाचणी, ग्रुप डिस्कशन अशा विविध पद्धती वापरल्या जाऊ शकतात. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप: विषय इंग्रजी, सामान्य ज्ञान, प्राथमिक अंकगणित, मानसिक चाचणी. प्रत्येक विभागात आणि एकूण गुणांमध्ये किमान पात्रता गुण आवश्यक असतील. मात्र बँकेला ही किमान पात्रता बदलण्याचा किंवा रद्द करण्याचा पूर्ण अधिकार आहे. बँकेने परीक्षेच्या स्वरूपात बदल केला तरी ती अधिकृत वेबसाईटवर जाहीर केल्या जाईल. लेखी परीक्षेनंतर उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार केली जाईल.
Bank of Baroda भरती प्रक्रियेतील सर्व पुढील सूचना, दुरुस्ती, बदल किंवा इतर तपशील फक्त बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर www.bankofbaroda.in या ठिकाणी करिअर करंट अपॉर्च्युनिटी या विभागात प्रसिद्ध केले जातील. उमेदवारांना वेगळी ईमेल, SMS किंवा पत्राद्वारे कोणतीही माहिती दिली जाणार नाही. बँकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली प्रत्येक सूचना सर्व अर्जदारांसाठी अधिकृत समजली जाईल. भरतीशी संबंधित सर्व बाबींवर बँकेचा निर्णय अंतिम व बंधनकारक असेल. बँकेला कोणताही अर्ज, उमेदवार नाकारण्याची, रिक्त पदांची संख्या कमी किंवा जास्त करण्याचा अथवा संपूर्ण भरती प्रक्रिया रद्द करण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे सर्व निर्णय कोणतीही कारणे न देता घेतले जाऊ शकतात. जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही एक सुवर्ण संधी आहे. अर्ज लवकर करा, शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. अजून अशाच भरतीच्या अपडेटसाठी आमच्या bolbindhast यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.